आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेच्या महापालिका च्या दारामध्ये या ठिकाणी खासदार विशालदादा पाटील यांचे समर्थक आंदोलन करतायत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं काय विषय, का आंदोलन करताय, का नेमकं कशा प्रकारचा अन्याय झालाय.
गेली 1.5-2 वर्ष आपण बघतोय, महापालिका हद्दीमधील प्रत्येक चौकामध्ये शेकडो फ्लेक्स लागलेले आहेत. आज विशालदादा पाटील खासदारांचा वाढदिवस असताना आमच्या कार्यकर्त्यांच्या भावना आम्ही त्या फ्लेक्सच्या माध्यमातून चौकामध्ये उभ्या केल्या होत्या. ते फ्लेक्स महापालिकेनं उतरवलेत. ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये खासदार विशालदादा पाटील आपलं भूमिका मांडत आहेत, तेच कुठंतरी यांना खुपतंय. त्यांना कुठंतरी कमीपणा दाखवायसाठीचा उद्योग कोणतरी महापालिकेच्या माध्यमातून करू इच्छित आहे. त्याला हाणून पाडण्यासाठी आम्ही आज काँग्रेसचे आणि विशालदादांचे समर्थक या ठिकाणी ठिय्या मारलोय. महापालिकेनं माफी मागितल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
कुठल्या परिसरामध्ये हा फ्लेक्स लावला होता?
फायर स्टेशन परिसरामध्ये हा फ्लेक्स होता, हा फ्लेक्स त्यांनी उतरवला आहे. असे कितीतरी शेकडो फ्लेक्स आज देखील मिरज हद्दीतल्या चौका चौकामध्ये आहेत. त्याच्यावरती कारवाई न करता एक फक्त दुटप्पी भूमिका, फक्त विशालदादांचाच फ्लेक्स उतरवायचा उद्योग ह्या महापालिका प्रशासनाने केला आहे.
तुम्ही काय सांगाल?
या ठिकाणी आज विशालदादा पाटील लोकनियुक्त खासदार, लोकप्रिय खासदार माननीय विशालदादा पाटील यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विशालदादा प्रेमी आणि काँग्रेस प्रेमी या ठिकाणी चौकामध्ये बोर्ड लावलेले होते आणि तो बोर्ड आज खऱ्या अर्थानं यांच्या अधिकाऱ्यांच्या डोळ्यात खुपत असल्यामुळेच काढला असं आम्हाला या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि हे प्रशासन कुणाच्या तरी दबावाखाली काम करत आहे, कारण या वर्ष दीड वर्षामध्ये जर बघितलं आपण तर हजारो बोर्ड अगदी महापालिकेच्या दारात सुद्धा बोर्ड लागले होते, अगदी सर्वसामान्याचे सुद्धा बोर्ड या ठिकाणी लागले होते. त्याचे कुणाचेही बोर्ड उतरले गेले नाहीत अथवा काढले गेले नाहीत. पण आज या ठिकाणी लोकनियुक्त खासदार, लोकप्रिय खासदार यांचा वाढदिवसाचा बोर्ड मात्र आज या ठिकाणी काढला जातोय. म्हणजे खरोखरच आज प्रशासन कुणाच्या आणि फक्त त्यांचेच बोर्ड काढले जातात, कुणाचेही बोर्ड काढले जात नाहीत आणि विशालदादांचे मात्र बोर्ड काढले जातात. याचं नेमकं कारण असं आहे की या ठिकाणी असलेल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करायचं काम हे या महापालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून कोणाच्या तरी सांगण्याच्या आणि कोणाच्या तरी दबावाखाली या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, असं आमचं या ठिकाणी मत आहे. या ठिकाणी प्रशासनानं या ठिकाणी माफी मागावी आणि आहे तिथंच त्यांनी बोर्ड लावावा, तरच आम्ही हे ठिय्या आंदोलन या ठिकाणी बंद करू.
महापालिका क्षेत्रात अनेक ठिकाणी बेकायदेशीर बोर्ड लावलेले आहेत, त्याचा पंचनामा तुम्ही करणार आहात का पुढच्या काळात?
नाही, 100% करावं लागेल. कारण आज आता मग काही सांगितल्याप्रमाणे आमचे खासदार संसदेमध्ये तेवढ्या चांगल्या प्रमाणात या लोकसभेच्या असेल, महाराष्ट्र राज्याच्या असेल भूमिका या ठिकाणी आज मांडत आहेत आणि त्याचीच पोट तिडक या विरोधकांना आहे आणि त्या विरोधकांनी या ठिकाणी या प्रशासनाला प्रेशर केलेला आहे, त्यांच्यावर दबाव आणलेला आहे आणि त्या ठिकाणी आज मिरज शहरामधले विशालदादांचे बोर्ड्स आज या ठिकाणी उतरवा लावण्यात आलेले आहेत.
आपण या ठिकाणी पाहतोय की आंदोलन सुरू आहे. महापालिका क्षेत्रात असणाऱ्या सर्व बेकायदेशीर बोर्डाचा पंचनामा आम्ही करणार आहोत, अशा प्रकारचा इशारा या विशाल पाटील प्रेमी नेत्यांनी दिलेला आहे. विशाल पाटलांचा जो फ्लेक्स फायर स्टेशनच्या समोर लावला होता तो महापालिकेने उतरवला आणि त्याच्या विरोधात आता महापालिकेच्या दारात या ठिकाणी हा ठिय्या आंदोलन सुरू आहे. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.